या पाकिस्तानचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. दहशतवाद्यांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
निश्चितपणे सर्जिकलच नाही तर भारत सरकारने गरज पडल्यास पाकिस्तानवर थेट हल्ला बोलून भारतातल्या नागरिकांना सुरक्षित असं जीवन जगता आलं पाहिजे, असं वातावरण काश्मीर ते कन्याकुमारी निर्माण करावं, हीच मागणी आज आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी करतो आहे.
370 हटवल्यानंतर काय वाटतं तुम्हाला, परिस्थिती बिघडली?
370 हटवल्यामुळे आज देशातला प्रत्येक नागरिक काश्मीरमधलं पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आज तिथे जाऊ लागला आहे आणि जवळपास आज 50 लाख पर्यटक त्या ठिकाणी जाऊन काश्मीरच्या पर्यटनाचा आनंद लुटत आहे. हेच पाकिस्तानच्या मनामध्ये आज खुपत आहे. त्यांना सहन होत नाही आहे की जो पाकिस्तान 370 पूर्वी रोज दहशतवादी हल्ले, रोज गोळीबार, रोज बॉम्ब फेकणे आणि रोज कर्फ्यू संचारबंदीमध्ये राहत होता, त्या काश्मीरला आज इतकं मन मोकळं वातावरण कसं मिळालं, कसे देशवासी तिथे येऊन फिरतायत, हे खऱ्या अर्थानं त्यांना सहन होत नसल्यामुळे हा पाकिस्तानियांनी दहशतवादी हल्ला भारताच्या पर्यटकांवर केला आहे.